तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर हा व्हिडिओ जो आहे ते मी लेट पोस्ट करत आहे, म्हणजे हा व्हिडिओ आहे नवरात्रीमधला. तर नवरात्री उलटून बरेच दिवस झाले, पण मध्ये माझे व्हिडिओ बनवणेही झाले नाही आणि एडिट करणेही झाले नाही. तर आमच्या इकडे भरते नवरात्रीमध्ये कर्णपुऱ्याची यात्रा, म्हणजे कर्णपुरा देवीचं मंदिर आहे, तिथे ही यात्रा भरते एका मोठ्या मैदानात. तो आम्ही इथे येण्यासाठी तयार झालेलो आहे. मुलीच्या शाळेची बस इथून जाते, तर ती खूप एक्सायटेड आहे. ती रोज म्हणायची चला यात्रेला चला, तर तिच्यासोबत आम्ही आलेलो आहोत. तर आमच्यासोबत आमचे फॅमिली फ्रेंडही आलेले आहे, कापसे फॅमिली आणि आंभोरे फॅमिली. तर खूप सारी अशी गर्दी असते, त्यामुळे माझी मोठी मुलगी परी जी आहे ती आलेली नाही आहे आणि गर्दी पाहून आमचा मीत रडायला लागतो आणि ते इथूनच परत जातात. गर्दी अशी होती की चालायची गरजच नव्हती, बरोबर आपले पावलं समोर चालत होती. खूप सारे असे गगनचुंबी पाळणे होते, तर याच्यामध्ये बसायचं होतं, इकडे बसायची तर आपली हिंमत नव्हती. मग कापसे मॅडमनी फार फोर्स केला की माझ्यासोबत बसा, म्हणून मी या पाळण्यामध्ये बसायला तयार झाले. आयुष्यात फर्स्ट टाईम मी कापसे मॅडमसोबत फक्त या पाळण्यात बसलेली आहे आणि एक्सपिरियन्स असा होता तो समोर तुम्हाला दिसेलच. तर हनी फार एक्सायटेड आहे पाळण्यामध्ये बसण्यासाठी. तर हनीच नाही, हनीसोबत बाकी सगळेजण तयार आहेत, एकदम एक्सायटेड आहेत त्या पाळण्यामध्ये बसण्यासाठी. फक्त मीच एकटी आहे की मी तिथे बसायला फार घाबरत आहे, कारण मी आयुष्यात फर्स्ट टाईम या पाळण्यामध्ये बसते. भीतीपोटी मी कधीच हिंमत केलेली नव्हती, पण आज फक्त कापसे मॅडममुळे मी या पाळण्यात बसलेली आहे आणि इतकी जीव मुठीत घेऊन बसलेली आहे की तुम्हाला समोर दिसेलच मी किती घाबरलेली होती म्हणून. सुरुवातीला जेव्हा स्पीड स्लो होती तेव्हा मला काही वाटलं नाही, पण जशी स्पीड वाढली त्याबरोबर माझे हार्टबीट्स असे वाढायला लागले.
बाहेर बघा, बाहेर बाहेर इकडं. हा. आता इकडं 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 हा. इकडं बाहेर बघायचं. आता इकडं, आता इकडं.
तर भीतीपोटी माझी अवस्था काय झालेली हे तुम्हाला कळलंच असेल. पाळणा जेव्हा वरती चढतो तेव्हा काही वाटत नाही, पण जेव्हा खाली उतरायला लागतो, जेव्हा टॉपला असतो तेव्हा असं वाटतं की मी इथून फेकली जाते, हातपाय गार पडून जातात. बस माझा तर जीव जायचा बाकी होता. आणि मी बसल्यानंतर मला असं वाटलं मी का बसले, आणि तिथेच ठरवलं की इथून पुढे मी कधीच बसणार नाही. तर मी मॅडमसोबत बसून गेले, पण हनी आणि तिचे पप्पा जे आहेत ते खाली राहिले, कारण पाळणा फुल झाला होता. तर आता या नंतरच्या राऊंडमध्ये ते दोघे जण बसलेले आहेत. तर मला असं वाटत होतं की हनीने बसू नये, पण ती इतकी एक्सायटेड होती बसण्यासाठी आणि ती घाबरतही नव्हती. मग म्हटलं चला जाऊ द्या. बसल्यानंतरही ती जास्त घाबरली नाही, तिच्या पप्पाला पकडून बसली होती, तिने एन्जॉय केलं छान.
दरवर्षी तिचा फार अट्टहास असतो या यात्रेमध्ये येण्याचा आणि प्रत्येक पाळण्यामध्ये बसण्याचा वगैरे. पण माझ्यासाठी हा अनुभव फारच भयानक होता, जो मी शब्दात व्यक्त करणे फारच कठीण आहे. तर माझी रिक्वेस्ट राहील सगळ्यांना की ज्यांना बी पीचा वगैरे त्रास आहे त्यांनी बसूच नका याच्यामध्ये. तर पाळण्याचा स्पीडही तुम्ही बघू शकता. सो खाली येताना फक्त जीव जायचा राहतो, कारण उंचावरून खाली येणे असं वाटतं फेकल्या जातो आपण. तरी कापसे मॅडमनी मला फार धीर दिला, सरांनीही फार धीर दिला आणि अक्षरशः मॅडमनी माझा हात घट्ट पकडून ठेवला होता खाली येईपर्यंत. त्यांना एन्जॉय करायचं होतं, पण माझ्या ओरडण्या आणि घाबरण्यामुळे त्यांनाही जास्त एन्जॉय करता आलं नाही. तर आता पाळणा थांबत आहे आणि एक एक जण खाली उतरत आहेत. आणि आणि तिचे पप्पाही उतरत आहेत. बघूया त्यांची काय रिॲक्शन आहे. तर तिथून समोर आलो आम्ही, याला म्हणतात ब्रेक डान्स. तर हे ब्रेक डान्सचं तिकीटही माझं काढलेलं होतं. मला बसायची अजिबात इच्छा नव्हती, पण इथेही मुलीचा हट्टहास होता, मम्मी बस, हे जास्त काही डेंजर नाही आहे, मी तुझ्याजवळ बसते, तू माझ्याजवळ बस, असं करत करत तिने मला बसायला भाग पाडलं. आणि मीच घाबरून बसले नाही तर लेकराला कॉन्फिडन्स कुठून येईल, म्हणून मीही बसून गेले. तर एका याच्यामध्ये मी आणि दुसरीकडे मॅडम आणि नील आणि तिसरीकडे माझे मिस्टर आणि कापसे सर असे बसून गेले होते. तर माझी भीती बघून हनी मला कॉन्फिडन्स देत होती की मम्मा हे जास्त डेंजर नाही, हे थोडंच फिरतं, असं ती मला सांगत होती. तर यात्रेमध्ये बरंच काही असं होतं बघण्यासारखं आणि बऱ्याचशा राईड्स होत्या. तर मुलांना सगळीकडे बसण्याची हौस होती, तर त्यांना मी बसू दिलं, पण मी काही बसली नाही बाबा, माझी हिंमतच होत नव्हती. तर अशा पाळण्यामध्ये बसण्याची आता ही माझी शेवटची वेळ असं मी मनोमनी ठरवून घेतलेलं आहे. आणि यावेळी यात्रेमध्ये सगळ्यात डेंजरस आलेली ही राईड आहे. बापरे, हे पूर्ण उलटं पालटं होऊन जातं. सो लोकही असे उलटे होतात, तर हे खूप डेंजर आहे. त्यानंतर गेलो आम्ही भूत बंगल्याजवळ, पण मी आणि कापसे मॅडम आम्ही दोघीही बसलो नाही, तर आम्ही दोघी बाहेर थांबलो. त्यांचे मिस्टर आणि मुलगा, माझे मिस्टर आणि मुलगी हे आतमध्ये जाऊन आले. सो इथे पण खूप भीतीदायक आवाज वगैरे होते आणि खूप भीतीदायक आणि डेंजरस ते आवाज होते, त्यामुळे मी आणि सुरेखा मॅडमनी बाहेरच उभं राहणे योग्य समजलो. तर भूत बंगला बघून झाल्यानंतर आम्ही निघालो आहे घराच्या दिशेने. तर यात्रेमध्ये वेळ कसा गेला कळलंच नाही, दोन ते तीन तास आम्ही फक्त फिरत होतो. तर आता मॅडम चालले आहेत त्यां आणि आम्ही निघालो आमच्या घरी.